नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गायींच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गायींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत भरतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये गाई, बैल, खोंड तसेच याच्या गाई, याच्या पाड्या, म्हैस, शेळी, बोकड, मेंढी हे सर्व आपल्याला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य या बाजाराला भेट द्या. नमस्कार मामा, काय म्हणता गायची किंमत?
हं?
काय सांगता गायची किंमत?
गायची किंमत अं, चाळीस हजार. दहा हा, वेत तिसरा आहे.
बरं, वेत किती आहे? वेत
तिसरं आहे.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला एक नंबर आहे,
किती लिटर
तीन
प्युअर दूध अगदी.
निघते?
तीन तीन लिटर देते.
तीन. वासरू अजून
हा
वासरू अजून दोन लिटर दूध.
दोन लिटर निघते वासरू अजून.
हा, दोन लिटर.
बरं, तर आता किती दिवस गाभण किती दिवसाचं आहे काय?
गाभण आता आता थोडं राहिलंय, दहा
अगं
किती दिवस बाकी?
पंधरा दिवस राहिले,
आठवडा.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
हां हां.
आठ दिवस.
बरं, हिला वळू कोणता दाखवलाय काय?
वळू आपल्या तिथंच जवळच आहे,
केला.
कुठलं गाव?
अं, कारखेल.
बरं, कोणाचं वळू आहे काय?
अं, ह्याचा आहे अं, गायकवाडाचा, माझा गायकवाड.
माझा गायकवाड आहे.
गायकवाड म्हणून आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, प- शरद दत्तात्रय माने, मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस शहाण्णव तेवीस, इस्लामपूर.
गाव? मामा, काय म्हणता किंमत?
किंमत म्हणतोय तरी मी सांगितली पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार म्हणताय. पन्नास हजार रुपये. वेत किती आहे गाईचं?
गायचं ते हे तिसरं वेत आहे.
तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत? दिवस
दिवस आता वीस तारखेला नऊ महिने संपू द्यात.
नऊ महिने वीस तारखेला. बर, दुधाला कशी आहे काय?
अण्णा जेव. दुधाला तीन दुधाचं काय नसीब आहे हो.
तीन लिटर देते. वासरू पिऊन एक एक दीड लिटर जाते शिल्लक.
आम्ही काय कारवाडा होतो तवाच काढलं होतं, स- संध्याकाळी कारवाडाला सोडून.
बरं, आता याला व वळू कोणता भरला याला?
वळून नंदीश्वरचा भरला.
नंदेश्वरचा. कोणाचा?
मोठे.
मोठे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नागनाथ पुंडलिक पुजारी चळे, नव्याण्णव सत्तर बत्तीस सत्याहत्तर बासष्ट.
बरं, शेवट द्यायची काय होईल किंमत?
आता चालू आहे सौदा, गडी आलाय तेवीस चोवीस वर. मी म्हणतोय चाळीस दी म्हणतोय.
मी तेवीस हजार म्हणलो, ती चाळीस म्हणते, पस्तीस म्हणते, पस्तीस.
शेवट चाळीस पर्यंत तुम्ही द्यायची तुमची इच्छा आहे.
हा
ठीक आहे, चालेल.
घ्या ना,
नीट माग रे तू.
तुझं मर्जी आहे ना, तुझं माझं अक्कल नाही, तुझं त्या अक्कल पुन्हा बाजार बघून दे, गया बघून बाजार.
तू व्यापारी आहे म्हणल्यावर का असेल तुला माहिती जादा आहे ना.
ते बी शाण्याकडे तुम्ही काय आडल माणूस नाही हो, तुम्ही आडल माणूस नाही, आडल माणूस असं तर मी तुम्ही आडल माणूस आहे का?
नाही अडाणी, मी अडाणी नाही.
तुम्ही शाण्याकडे
काय म्हणता किंमत बाया?
हम्म?
किंमत किती सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार.
हम्म.
वेत किती वय गायचं काय?
तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहे?
दिवस पंधरा वीस दिवस आहेत.
बरं, तर हिला वळू कोणता भरलेला आहे काय?
तिला वळू गावातला भरला तिथला, माळूमधला माळूमधला
कुठल्या गावात? माळूमधला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल भगवान चव्हाण, नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस एकवीस चौऱ्याऐंशी.
मोबाईल
गरीब आहे, शांत आहे गाय, समाधान आहे. ओढ जरा पुढं.
काय म्हणता गायची किंमत?
गाय तिची पंचेचाळीस हजार सांगतोय.
पंचेचाळीस.
हा, ही तिसरा आहे, खोंड आहे खाली.
वेत किती वय गायचं? बर, कोण खाली आहे?
हा,
दुधाला कशी आहे काय?
दुधाला चांगली आहे. वासरू पाजून माळशिरस.
कुठलं गाव आपलं? माळशिरस.
हा, नंबर घ्या कॉन्टॅक्ट.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचं.
धनाजी श्रीपती वाघमोडे, माळशिरस, अठ्ठ्याण्णव नव्वद सत्तेचाळीस एकोणचाळीस ब्याण्णव.
बरं, हिला अं, जो वळू भरतो का, कोणाचा वळू दाखवला होता?
हिला तो महोत्सव दावला होता.
कोणाचा?
महोद महोद हा.
बंडकरांचा काय?
आमचा लागतोय का कॅमेरा काढायला?
काय म्हणता खिल्लार कालवडाची किंमत?
तीस.
तीस हजार रुपये.
हा, हे आठवा महिना आहे.
किती महिन्याचा कालवड आहे? आठ महिन्याचा कालवड आहे.
हा, तेव्हा गाईला आता पाचवा महिना आहे, गाभ आहे.
काय?
गाईला पा पाचवा महिना का चालू आहे, गाभ आहे, म्हणून कारोडा दाटली गाई, म्हणून आता कारोड इकली.
बरं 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 म्हणजे आता गाय गाय आता गाभण राहिल्यामुळे तुम्ही कालवड विकाय काढले आता.
हां, आणि ह्याच्या आधीच सत्तर हजारला खोंड ऐकला पहिल्यांदाच.
बरं, आता ही कालवड कितीपर्यंत द्यायची? शेवट काय म्हणता, तुमची अपेक्षा काय?
शेवट काय बघायचं इकडे तिकडे करून.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत बाप्पा गोडशे,
हम्म.
राहणार शिंगोर्णी.
Mobile number
mobile number मला सांगता येत नाही हो, वाचा येत नाही.
नाही तो. बरं बरं, चालेल. काय म्हणता गायची किंमत?
गाईचं सांगाय पस्तीस हजार रुपये.
बरं, वेत किती वेळ गायचं?
वेद तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस वरचं दहा बारा बाकी आहेत.
बरं, वळू कोणता दाखवलेला आहे?
वळू तिथलाच दावल्याला गावातला विरकरवाडीचा.
बरं, कोणाचं त्यांचं नाव वगैरे काय?
नाव काय नाही, ईश्वर खोत. हम्म.
ईश्वर खोतांचा वळू दाखवलेला आहे.
हा.
बरं, आता शेवट किती वर म्हणता किंमत याची?
आता द्यायची तिला तीस आलं तर, एकोणतीस तीस आलं तर द्यायची.
बरं, दूध दुधाला कशी आहे?
दूध देते की अडीच दोन अडीच लिटर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसो लक्ष्मण भोसले, तालुका माण, जिल्हा सातारा. सत्याहत्तर झिरो नऊ अकरा वीस त्रेसष्ट.
काय म्हणतो किंमत?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये. किती वेताची आहे?
हा, पहिला रो आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
एक महिना.
एक महिना बाकी आहे. हिला वळू कोणतं दाख दाखवलं काय?
डॉक्टरकडून भरले सांगोला म्हणून.
डॉ डॉक्टर भरलेलं आहे. कोणतं सिमेंट भरलेलं आहे काय?
तसं नाही सांगता येणार.
का सांगता येणार नाही. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
प्रमोद सिद्धेश्वर चौगुले, राहणार रांजणगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट बासष्ट चार हजार.
शेवट कितीपर्यंत होईल किंमत याची?
पंचवीस हजार.
पंचवीसपर्यंत देऊन टाकायची. मित्रांनो, ही पहिल्या रो गाय आहे.
सांभाळायची असेल तर वीस हजार पर्यंत.
बरं, यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर सांभाळायसाठी घेऊन जाणार असाल चांगलं खात्रीशीर तर वीस हजार शेवट देऊ आपण. सांगितलेल्या नंबरला कॉल करा. जर बाजारामधून जर विक्री झाली नाही तर तुम्हाला अवश्य मिळून जाईल. आपले मामा काय आपली काय म्हणता किंमत?
त्याचं वय त्याचं बावीस हजार सांगतोय.
हां, बावीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
हे आता तिसरं आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आता पंधरा दिवस बाकी आहे.
बरं, हिला वळू कोणता दाखवलेला आहे काय?
तिथं हाकेचं ओळं म्हणून आहे माळुंगला.
माळुंगला.
हां, दुधाला चांगले आहे.
बरं, दुधाला कशी आहे काय? किती लिटर निघते?
दोन आ दोन एक लिटर निघतंय ते.
वासरू पासून बऱ्यापैकी शिल्लक राहत आहे.
हा हा बऱ्यापैकी शिल्लक राहतात.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाळू गोविंद वाघमोडे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस सत्तावीस अठरा.
गाव माळुंग.
गाव गाव माळुंग नाशिळा गावचा आहे.
बरं,
हा, त्याचा तेवीस हजार सांगतोय.
तेवीस.
कोणचे?
कोणत्याच मग याच्यात आहे?
दोन्ही.
दोन्हीचा होय, त्रेचाळीस हजार.
त्रेचाळीस म्हणजे.
हा.
चोवीस हजारला विकली. वेत किती वेळ गायचं? दुसरं आहे. आता दिवस किती बाकी आहेत? नऊ दिवस वरचे बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय? दोन अडीच लिटर चालते. याला वळू कोणता भरलेला आहे? काळा कपिला खिल्लार क्रॉ क्रॉस केलेला आहे. काय म्हणता गायची किंमत?
दिलेली आहे का?
विकली आहे? कितीला विकली?
सोळाला.
सोळा हजारला विकली. वेत किती वेळ गायचं? किती वेळ त्याचे?
हे तर चौथं येत आहे.
चौथं वेळ त्याचे. दुधाला कशी आहे काय?
बरे.
चांगले आहे. वासरूपासून थोडं शिल्लक राहते. काय म्हणतो मग किंमत?
येस.
वीस हजार रुपये. किती वेळ त्याची गाय आहे?
पहिले.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
संपत आले तर.
दिवस वरचे संपत आलेले आहेत. तिला वळू कोणता दाखवला आहे?
तिकडं आमच्या तिकडं.
कुठलं गाव?
येळापूर.
बरं, किती म्हणता किंमत?
पंधरा पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
पहिल्यांदा येलेली.
पर्यंत वेलेले आहे. काय खाली आता?
हां, कालवड आहे.
काय एवढं आहे? दूध किती निघतंय काय?
दूध आपलं आम्ही काय काढत नाही, कारण हां, सरळ वासरू सोडून देतो प्यायला.
वासराला सोडतो सर्व.
गरीब म्हैस सरळ दूध असल्यामुळं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव गोविंद जाधव.
मोबाईल.
सत्याहत्तर सत्तर झिरो सात त्रेसष्ट पंधरा.
गाव?
दायटी.
मित्रांनो, ही कालवड आणि गाय दोन्ही मिळून सांगतात पंधरा हजार रुपये. काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार.
तीस हजार. खाली कालवड आहे.
हां, महिना झाला.
कधी वेली गाय? एक महिना झालाय.
हम्म.
दुधाला कशी आहे गाय?
दुधाला काय आता पाजल तसं खायला घालतं तर बघताय आता दिवस कसा आहे ते.
बरं, मग आता ही सर तुमच्याकडे दुष्काळ पडला, मग तुम्ही आता गाय विकायला लागलाय.
हां,
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही, नाव आहे नारायण कृष्ण अनुशे, वाखरी, पंढरपूर.
गाव? वाकरी. बरं, मग तुमच्याकडं खाण्याची थोडं चार्ज अडचण असलं मी विकते सध्या आता.
मग आता काय पाणी <laughs> चारेच काय तर होईल, पण प्यायला तर पाणी पाहिजे.
प्यायला पाणी अडचण सगळी, त्यामुळे बरोबर.
मग काय म्हणता किंमत?
हा, गाईची किंमत सांगतोय पंचवीस हजार.
गायची किंमत काय सांगताय? पंचवीस हजार रुपये. बरं, वेत किती वेळ गायचं?
हा, दुसऱ्यांदा याय झाली आता, तीन आठवडे राहिले ते.
वेत किती दिवस बाकी आहेत काय? बरं, हिला ओळख कुठला दाखवला होता?
आता आमच्या गावात तिकडे डॉक्टरवर लावते ते खेडगावला, खेड्यात.
ते करा काय ते खेडे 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 जाऊ ना खेडे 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 हा खेडे खेडे
हा,
मोबाईल नंबर तुमच्याकडे?
बस. हो हाय मग सांग बसून त्यांना.
मोबाईल नंबर आहे का? नाव आणि मग तुमचं मोबाईल नंबर सांगा.
दिलीप
हम्म.
काय नंबर कसं काढायचा मला नाही तसलं येत.
दिलीप मोरे, दिलीप मोरे सांग.
हा
नंबर येत नाही सांगायला. दिलीप मोरे का तुळशी,
हा, तसं करा हा, असं करा.
दिलीप मोरे तुळशी.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.